नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, तुम्हा सर्वांना मागं घोषित करण्यात आलं होतं की सर्वांना बारा वस्तू मिळणार आहे गणेश उत्सवानिमित्त. तर त्या काही बारा वस्तू अजून आलेल्याच नाही आहे. राशन कार्ड धारकांनी खूप सारी वाट बघितली त्याची, का बा कधी येणार आपल्याला, कधी नाही. तर आजपर्यंत काही त्या आल्याच नाही आहे. पण त्या बारा वस्तू कधी येणार आणि त्याची पात्र यादी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे की कोणाकोणाला मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेपासून अनेक लाभार्थ्यांना मोठा फायदा मिळालेला आहे. या योजनेपासून सर्व शिधापत्रिका धारकास शंभर रुपयामध्ये पाच जीवनावश्यक वस्तू मिळतात. ही योजना शिंदे सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे आणि ही योजना अत्यंत लोकप्रिय झालेली आहे. या योजनेच्यापासून स्वस्त धान्य लोकांना वर शंभर रुपयामध्ये पाच वस्तू मिळतात. त्या वस्तू आपल्याला जीवनाशी निगडीत असतात. मित्रांनो, आज आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. कधी मिळणार आनंदाचा शिधा, किती वस्तू मिळणार, किती रुपये मोजावे लागणार, या सर्व प्रश्नाची उत्तरं आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर बघा मंडळी, राज्य सरकारने घोषणा केली होती की गणपतीच्या वेळी तुम्हाला आनंदाचा शिधा मिळणार आहे, परंतु गणपती विसर्जन होऊन अनेक दिवसही पलटले आहे, परंतु आतापर्यंत आनंदाचा शिधा मिळालेला नाही आणि लाभार्थी तर वाट पाहत आहे कधी मिळणार गणपती विसर्जन नंतर. आता नवरात्र पण आलेली आहे आणि आता सुद्धा स्वस्त धान्य दुकानात आनंदाचा शिधा पोचलेला नाही आहे आणि परत दसरा तोंडावर आलेला आहे, तरीही आनंदाचा शिधाचा काही तपासा नाही. लाभार्थ्यांकडे सरकारचे लक्ष नाही असेही अनेक व्यक्तीचे मानणे आहे. तर मंडळी बघा, एकीकडे राज्य शासन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ अशा योजनेचा मोठा गाजावाजा करत आहे, तर दुसरीकडे मात्र आनंदाचा शिधा वाटप करण्याचा फक्त घोषणा करूनही त्याला लाभ मिळालेला नाही आहे. अशा कारणामुळे आनंदाचा शिधा कधी मिळणार असे लाभार्थ्यांच्या मनात चिंता व्यक्त होत आहे आणि खूप सारे प्रश्न पडलेले आहेत की बस असंच सांगितलं का, अशीच घोषणा केली का, देत तर काही नाही आहे. पण चला मी तुम्हाला सर्व माहिती सांगते डिटेल्समध्ये.
गेल्या दोन अडीच वर्षापासून राज्य शासनातर्फे अयोग्य कुटुंब, प्राधान्य कुटुंब तसेच पात्र केशरी शिधापत्रक धारकांना शंभर रुपयात आनंदाचा शिधा वितरित केला जात आहे. यंदाही ऑगस्टमध्ये गणेश उत्सवासाठी गणपती व ज्येष्ठ गौरीचे आगमन होण्यापूर्वी सर्वसामान्यांसाठी स्वस्त धान्य दुकानावर आनंदाचा शिधा देण्यात येणार अशी राज्य सरकारने घोषणा केली होती. परंतु आतापर्यंत सुद्धा हा आनंदाचा शिधा वाटप झालेला नाही, म्हणून नागरिक तप्त झालेले आहेत. त्यामुळे आनंदाचा शिधा नवरात्र येऊन पडून राहणार असल्याचे दिसून येत आहे आणि जिल्ह्यात नेमलेल्या कंत्राटदाराकडून साखरेचा पुरवठा झालेला नाही. त्यामुळे शिधापत्रिका धारकांना पुरवठा ठेकेदार कारवाई होणार की नाही असा प्रश्न पडलेला आहे. जिल्ह्यात पुरवठा विभागात अंतर्गत असलेल्या आनंदाचा शिधामधील सुमारे साठ टक्के वस्तू पोचलेल्या आहेत, तर चाळीस टक्के वस्तू अजूनही आलेल्या नाहीत. अशा कारणाने अद्यापही आनंदाचा शिधाचा वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला नाही. लवकरच आनंदाचा शिधाचा वाटपचा कार्यक्रम होणार आहे,
असे राज्य पुरवठा विभाग अधिकारी म्हणाले. ते म्हणाले की दसऱ्याच्या अगोदर तुम्हाला आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर मंडळी बघा, राज्य अन्न पुरवठा राज्य अधिकारी काय म्हणाले की तुम्हाला काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही आहे, दसऱ्याच्या अगोदर तुम्हाला आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघितल्यासाठी धन्यवाद मंडळी. पण अजून भेटते तुम्हाला आणखी नवीन नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. बाय.